अमरावती शहराच्या मध्यवर्ती भागातील सुमारे 60 वर्षे जुना रेल्वे पूल जर्जर अवस्थेमुळे बंद झाल्यापासून शहराच्या वाहतूक व्यवस्थेवर गंभीर परिणाम झाला आहे. सुरक्षिततेच्या कारणास्तव पूल बंद केल्यानंतर शहरात तीव्र वाहतूक कोंडी निर्माण झाली असून विद्यार्थ्यांना शाळा, महाविद्यालयात ये जा करण्यात मोठ्या अडचणी येत आहेत. व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे आणि नागरिकांच्या दैनंदिन हालचालींना गंभीर अडथळे निर्माण झाले आहेत. या पार्श्वभूमीवर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी नवीन अमरावती नावाची एक भव्य एकीकृत विकास योजना रेल्वे मंत्रालयासमोर ठेवली आहे. या योजनेला अमरावतीच्या उज्ज्वल भविष्यासाठी ऐतिहासिक पाऊल मानले जात आहे. या संकल्पनेचे मॉडेल रेल्वे इंटिग्रेटेड मॉडेल स्टेशनसह व्हीआयटीचा विद्यार्थी वेदांत खंडेलवाल यांनी तयार केला आहे. या सर्वांची माहिती पत्रकार परिषदेत खासदार अनिल बोंडे, व्हीआयटीचा विद्यार्थी वेदांत खंडेलवाल यांनी दिली. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला देश पातळीवर आणि राज्यातील शीर्ष नेतृत्वाचा पूर्ण पाठिंबा मिळाला आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल व वनमंत्री तसेच अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या योजनेला तत्वत मान्यता देत पूर्ण सहकार्याची ग्वाही दिली आहे. लवकरच रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी सविस्तर चर्चा होणार असून प्रकल्प अंमलबजावणीसाठी निर्णायक चालना मिळणार आहे. पत्रकार परिषदेला खासदार अनिल बोंडे, व्हीआयटीचा विद्यार्थी वेदांत खंडेलवाल, भाजप ग्रामीणचे सरचिटणीस नितीन गुडदे उपस्थित होते.
अभी जयस्तंभ चौक से ये रोड का अपन ने फोटो लिया हुआ है। ये रोड अभी 10 मीटर वाइड है। अगर अपन वापस बनाने जाते हैं ब्रिज तो 10 मीटर के ऊपर अपने को लेंथ नहीं मिलेगी ब्रिज बनाने के लिए। अगर इसको समतल रास्ता बनाया जाए तो अपने को 22 मीटर का चौड़ा रास्ता मिलेगा। अब ये 2 लेन है और ये 4 लेन है, तो सिटी के बीचों बीच जो आज हार्ट ऑफ the city कहलाता है, वहां पे अपने को 4 लेन रास्ता मिलेगा। तो आने वाले 25-50 साल तक के ट्रैफिक के इशू कम होंगे सिटी के अंदर। सेम उसी तरीके से राजकमल के साइड से जो फोटो दी हुई है, इसके अंदर भी जो रोड है वो 10 ही मीटर का है, पर यहाँ पे भी अपने को एक 22 मीटर का वाइड रोड मिलता है, 4 लेन। को समझा दिया ये वाला मैप इस तरीके से डिजाइन किया था। नया जो रेलवे स्टेशन की जगह हमने यहाँ पर बताई है, ये वाली, ये कुछ इस तरीके से डेवलप करी थी। इसके अंदर Rajapeth police station, Gracin hotel and plaza और अमरावती म्युनिसिपल जोन 2 की बिल्डिंग को न छेड़ते हुए, उसको न हटाते हुए अपन कुछ इस तरीके से अपन यहाँ पे रेलवे स्टेशन बना सकते हैं।
काय विषय होता नेमका पत्रकार परिषदेचा?
अमरावतीमधला रेल्वेचा जो पूल आहे, जो नादुरुस्त आहे, तो पाडल्यानंतर तिथे तसाच पूल बांधला तर ट्रॅफिकची समस्या तशीच राहणार आहे. आणि त्यामुळं अमरावतीच्या पुलाच्या ठिकाणी संपूर्णतः एक रस्ता आणि रेल्वे स्टेशन अलीकडे आणणे, त्या रेल्वे स्टेशनचं इंटिग्रेटेड मॉडेल एक VITचे विद्यार्थी वेदांश खंडेलवाल यांनी बनवलं होतं आणि त्या माध्यमातून एक अमरावतीचं ट्रॅफिकचं कंजेशन पूर्णतः दूर होऊ शकते, बिझनेस हब म्हणून बनू शकतं, IT hub म्हणून बनू शकतं. तर त्या दृष्टीनं आजची पत्रकार परिषद होती आणि त्यामध्ये खर्चसुद्धा वाढणार नाही. जेवढ्या खर्चात पूल बांधला जातो तेवढ्या खर्चातच या सगळ्या गोष्टी होणार आहे. याचं प्रेझेंटेशन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांना दिलं. त्यांनी याला हे रिकमेंड रेल्वे मंत्री अश्विनीजी वैष्णव यांना केलेलं आहे. आपले पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सुद्धा रिकमेंड केलेलं आहे. याची संपूर्ण माहिती मी माझ्या फेसबुक अकाउंटवर PDFच्या रूपामध्ये टाकतोय, आपणही सगळ्यांनी ती पाहावी.